काल दुपारी शरद मोहोळची हत्या झाली. पुण्यात कालवा झाला, कोथरूड हादरलं. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. पण जे काय घडलं त्याचं प्लॅनिंग जवळपास एक महिना आधीच ठरलेलं होतं असं धक्कादायक वास्तव आता पोलीस तपासात समोर आलंय. मागच्या काही दिवसांपासून मोहोळ टार्गेटवर होता आणि त्याच्याच गँगमध्ये घुसून फुल टू प्लॅनिंगनं त्याच्यावर गोळीबार करण्यात आलाय असं पोलिसांचं म्हणणं आहे. आता ते प्लॅनिंग नेमकं कसं झालं होतं, ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच कसं मोहोळला संपवलं याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Pune शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीनं डोकं वर काढलंय. कुख्यात गुंड शरद मोहोळची भर दिवसा गोळ्या घालून हत्या करण्यात आली. त्याच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली. त्यापैकी काही जणांना शिरवळमधून उचलण्यात आलंय. तर हत्येप्रकरणातला मुख्य आरोपी म्हणून साहिल उर्फ मुन्ना पोळेकरचं नाव समोर आलंय अशी माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान आर्थिक वाद आणि जमिनीच्या वादातून मोहोळची हत्या झाल्याचं प्राथमिक चौकशीत समोर आलंय. कोथरूडच्या सुतारदरा परिसरात मोहोळची हत्या झाल्यानंतर पुणे पुन्हा एकदा गँगवॉरच्या उंबरठ्यावर येऊन उभं राहिले का असा प्रश्न पुण्याचे सामान्य नागरिक विचारतायत. दरम्यान आता तपासानंतर मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार घटनेची सुरुवात नेमकी कशी आणि कधी झाली ते थोडक्यात जाणून घेऊ. तर बघा, मागच्या एका महिन्यापासून शरद मोहोळचे मारेकरी हे मोहोळचे साथीदार म्हणून त्याच्या टोळीत काम करण्यासाठी सामील झाले होते असं कळतंय. मागच्या काही दिवसात आम्ही तुमच्यासोबत आहोत असं दाखवून त्या मारेकऱ्यांनी शरद मोहोळ यांचा विश्वास संपादन केला होता. त्यापैकी साहिल पोळेकर हा तर हत्येच्या काही वेळ आधी शरद मोहोळच्या घरी त्याच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यात देखील सहभागी होता. पण मनातून ते सगळे मारेकरी शरद मोहोळवर नाराज होते. आता नाराज का, तर विठ्ठल गांडलेंसोबत शरद मोहोळची मुळशी तालुक्यात जुनी भांडणं होती. तर साहिल उर्फ मुन्ना पोळेकर याच्यासोबत देखील जमीन आणि पैशांच्या देवाणघेवाणीतून वाद झाले होते. पोळेकर आणि मोहोळमधल्या वादाचं कारण होतं मुळशी तालुक्यातल्या मुठा गावाजवळ असलेली पोळेकरची जमीन. त्या जमिनीच्या खरेदी विक्रीवरून दोघांच्यात राडा झाला होता. त्याप्रसंगी महिन्याभरापूर्वी शरद मोहोळनं मुन्ना पोळेकरला बोलवून मारहाण केली होती असं बोललं जात आहे. आणि त्याचाच राग पोळेकर आणि विठ्ठल या दोघांच्या मनात धुमसत होता. त्यामुळे त्यांनी साधारण महिन्याभरापूर्वी शरद मोहोळच्या हत्येची योजना आखली होती आणि पुढं अतिशय थंड डोक्यानं ती अंमलात देखील आणली. पण आता त्या प्रकरणी नवीनच माहिती समोर आली आहे की मोहोळची हत्या वर्चस्ववादातून झाली आहे आणि मुन्ना पोळेकर हे फक्त बिग प्लॅनिंग मधलं प्याद आहे. कारण साधारण महिन्याभरापूर्वीच नामदेव कानगुडे उर्फ मामा या व्यक्तीनं अतिशय नियोजनबद्धरित्या पोळेकरसह दोन जणांना मोहोळच्या टोळीत घुसवलं होतं अशी माहिती पोलिसांना मिळाल्याचं कळत आहे. त्यामुळे कानगुडे तर त्या हत्येचा मास्टरमाइंड नाही ना अशी शंका उपस्थित करण्यात येते. कारण कानगुडे त्याची स्वतंत्र टोळी चालवत होता का याबद्दलचा तपास सुरू आहे.
आता ते प्लॅनिंग नेमकं कसं एक्झिक्यूट झालं याची माहिती देताना स्थानिक पोलीस सांगतात की काल शरद मोहोळच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि तशा सैल संधीची मारेकरी वाट पाहत होते. दरम्यान जेव्हा त्याच्या कार्यालयातून घराकडे जाण्यासाठी शरद मोहोळ बाहेर पडला तेव्हा त्याचे साथीदार सुद्धा त्याच्यासोबत बाहेर पडले. विठ्ठल गांडले, नितीन कानगुडे आणि साहिल पोळेकर हे त्याचे साथीदार बॉडीगार्ड म्हणून त्याच्यासोबतच चालायला लागले. सुतारदरा भागातून बाहेर पडलेला शरद मोहोळ काही पावले चालला तोच त्याच्या साथीदारांनी त्याच्यावर गोळ्या झाडायला सुरुवात केली. तिघांनी त्यांच्या जवळील पिस्तुलातून झाडलेल्या गोळ्यांपैकी दोन गोळ्या शरद मोहोळच्या मानेत लागल्या, एक छातीत तर एक गोळी शरद मोहोळच्या डोक्यात लागली. काही काळाच्या आत पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात गेली दीड दशकं दहशत असलेला शरद मोहोळ रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला आणि बातमी कळल्यानंतर सबंध कोथरूड हादरून गेलं. गोळीबारानंतर मोहोळला लगेचच जवळच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्यानं त्याला ससून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. दुसऱ्या बाजूला शरद मोहोळवर गोळ्या झाडणारे तीन मारेकरी सुतारदरा भागातून पळाले. त्यांचे आणखी चार साथीदार त्यांच्यासाठी एक स्विफ्ट कार आणि एक एक्स यू व्ही गाडी घेऊन हजर होते. पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरून या आठ जणांनी सातारच्या दिशेने वाहनातून पळायचं ठरवलं होतं. मात्र त्यांच्या गाड्यांचे नंबर ट्रेस करून पुणे पोलिसांनी लागलीच त्यांचा पाठलाग सुरू केला आणि शिरवळजवळ पाठलाग करून आठ जणांना अटक केली, ज्यामध्ये दोन वकील सुद्धा होते असं पोलिसांनी सांगितलं. आता ते वकील नेमके कोण होते आणि ते त्या मारेकऱ्यांसोबत काय करत होते, त्यांचा घटनेत काही रोल होता का, याबद्दल आता पोलीस अधिकचा तपास करतायत. दरम्यान आरोपीकडून तीन पिस्तुलं जप्त करण्यात आलेली आहेत. दरम्यान मुठा खोऱ्यातील गुन्हेगारी वर्चस्ववादातून हा खून झाला असल्याचं आरोपींच्या प्राथमिक तपासातून समोर आलंय. तर एकूण असा सगळा घटनाक्रम सध्या पोलीस तपासात उघड झालाय. पण येत्या काळात त्या प्रकरणी अजून काही टर्न अँड ट्विस्ट म्हणजेच हत्येला काही राजकीय अँगल आहे का या दृष्टीनेही तपास चालू असल्याचं सूत्रांकडून कळत आहे. कारण मागच्या चार पाच वर्षात शरद मोहोळ यानं कोथरूडच्या राजकारणातही चांगला जम बसवला होता. असो, पण तुमचं संबंधित घटनेबद्दल नेमकं मत काय? फक्त वर्चस्ववाद आणि जुन्या दुश्मनीनं मोहोळचा घात केला की त्याचा राजकीय वावर कुणाच्या डोळ्यात खुपला, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.